राज्यात Mahayuti चं सरकार येऊन 10 महिने उलटले, मात्र मागील काही दिवसांपासून मंत्र्यांच्या वागणुकीमुळे सतत वाद उभे राहताना दिसतात. त्यातच आता Mahayuti तील शिंदेच्या Shivsena चे मंत्री Sanjay Shirsat आणि भाजपच्या राज्यमंत्री Madhuri Misal यांच्यात चांगलंच मानापमान नाट्य रंगल्याचं दिसून येत आहे. सामाजिक न्याय विभागाच्या कामकाजाबाबत राज्यमंत्री Madhuri Misal यांनी विभागीय एक बैठक घेतली होती. त्यामुळे नाराज झालेले मंत्री Sanjay Shirsat यांनी थेट उघडपणे नाराजीचं खरमरीत पत्र मिसाळ यांना पाठवून यापुढे माझ्या अध्यक्षतेखाली बैठका घ्या असं बजावलं. बैठक घेण्यापूर्वी माझी पूर्व परवानगी घेणं आवश्यक आहे. माझ्याकडील विषयासंदर्भात बैठक घ्यायची असल्यास माझ्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करणं संयुक्तिक असेल असं शिरसाट यांनी म्हटलं. मात्र बैठका घेण्याचा मलाही अधिकार आहे असं उत्तर Madhuri Misal यांनी शिरसाट यांना दिलं. मिसाळ यांनी शिरसाट यांना पाठवलेल्या पत्रात काय म्हटलंय ते पाहूया. त्यांचा पहिला मुद्दा असा आहे की सामाजिक न्याय विभागाची राज्यमंत्री म्हणून विभागाच्या आढावा बैठका घेण्याचा मला अधिकार आहे. सदर बैठका घेण्यासाठी आपली पूर्व परवानगी घेण्याची आवश्यकता वाटत नाही. मी घेतलेल्या आढावा बैठकांमध्ये कोणतेही निर्णय घेतलेले नाहीत व निर्देशही दिले नाहीत. राज्यमंत्री म्हणून मी घेतलेल्या बैठकांमध्ये निदर्शनास आलेल्या बाबींबद्दल अधिकाऱ्यांना काही सूचना करणे किंवा निर्देश देण्यात काहीही गैर नाही अशी माझी धारणा आहे. सदर बैठकांत मी कोणतेही निर्णय घेतलेले नाही. तो खात्याचे मंत्री म्हणून आपला सर्वस्वी अधिकार आहे. आढावा बैठक घेऊन मी आपल्या अधिकारात कोणतीही ढवळाढवळ केलेली नाहीये. तरीही मी कोणतेही निर्णय घेतले असल्यास त्याबाबत प्रकरण परत्वे उदाहरणे कृपया सांगावी. आता माननीय तिसरा मुद्दा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व मंत्री व राज्यमंत्री यांना शासन कार्यकाळाच्या 150 दिवसांचा आढावा घेण्याचे निर्देश दिले आहेत. ही बाब आपल्याला अवगत असेलच. हे पाहता खात्याचे राज्यमंत्री म्हणून विभागाच्या आढावा बैठका घेण्याचा मला अधिकार आहे व ती माझी जबाबदारी सुद्धा आहे. यामुळे या बैठका अनिवार्य असल्यानं त्यासाठी आपली पूर्व परवानगी आवश्यक वाटत नाही. आणि चौथा मुद्दा, आपण दिनांक 19 मार्च 2025 रोजी दिलेल्या आदेशान्वये सामाजिक न्याय विभागाच्या कामकाजासंदर्भात मंत्री व राज्यमंत्री यांच्याकडील विषयांचं वाटप करण्यात आलंय. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग दिनांक 26 जून 1975च्या महाराष्ट्र शासन कार्यनियमावली मधील मुद्दा क्रमांक 6 नुसार अधिकार वाटप माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या संमतीने करण्याची आवश्यकता असताना ती संमती घेण्यात आली नाही. वाटप केलेल्या अनेक अधिकारांबद्दल मागील काही वर्षात विभागानं केलेल्या कार्यवाहीबद्दल विभागात माहिती सुद्धा उपलब्ध नाही. असं असताना याबाबत कोणतीही नाराजी व तक्रार व्यक्त न करता विभागाची राज्यमंत्री म्हणून मी कामकाज करत आहे. विभागाच्या राज्यमंत्री म्हणून विभागाच्या आढावा बैठका घेण्यासाठी आपली पूर्व परवानगी घेण्याची आवश्यकता आहे किंवा कसे याबाबत मुख्यमंत्री कार्यालयाकडून विधिमत घेण्यात येत आहे. आणि Madhuri Misal यांची स्वाक्षरी, प्रति Sanjay Shirsat, मंत्री सामाजिक न्याय, आणि याची एक प्रत जी आहे ती दिली गेली आहे माननीय मुख्यमंत्री यांचे सचिव आणि यांना त्याच्यात टॅग करताना किंवा त्या जोडताना मिसाळ यांनी 3 ओळी लिहिल्या आहेत, त्या पण वाचतो मी. आपणास विनंती करण्यात येते की विभागाच्या आढावा बैठका घेण्यासाठी माननीय मंत्री सामाजिक न्याय यांची पूर्व परवानगी घेण्याची आवश्यकता आहे किंवा कसे, तसेच अशा बैठका महोदयांच्या अध्यक्षतेखालीच आयोजित करण्यात याव्यात किंवा कसे, याबाबत योग्य ते निर्देश देण्यात यावे. Madhuri Misal यांनी Sanjay Shirsat यांना जे पत्र लिहिलंय या पत्रामध्ये त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले आणि ठणकावूनही सांगितलंय की जे माझे अधिकार आहेत, जी माझी जबाबदारी आहे ते मी पार पाडत राहील. तुमच्या कामकाजात ढवळाढवळ करायचा मला कोणताही अधिकार नाही आणि मग तो माझा प्रयत्नही नव्हता. त्यामुळे आता हा वाद अजून रंगतो की याच्यावर पडदा पडतो ते येणाऱ्या काळात कळेलच. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, बाकीचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.